राज्यामध्ये मौसमी पावसाचा कहर झालाय. एकूण सरासरीच्या चौदा टक्के अधिक पावसाची नोंद राज्यात झाली आहे. गेल्या चार दिवसामध्ये मराठवाड्यात झालेल्या पावसानंतर अनेक दशकांचा विक्रम मोडीत निघालाय. मराठवाड्यामध्येच सव्वीस टक्के वाढीव पावसाची नोंद झाली आहे. विशेष म्हणजे महाराष्ट्रातून अजूनही मान्सूनच्या पावसाचा परतीचा प्रवास सुरू झाल्याची घोषणा हवामान विभागानं केलेलीच नाहीये. अतिवृष्टीमुळे राज्यातील अनेक भागात शेतीचं मोठं नुकसान झालंय. जवळपास सगळी धरणं पुढील वर्षभरासाठी पाण्याची चिंता मात्र मिटलेली आहे. मराठवाड्या मान्सून मराठवाड्यामध्ये मान्सूननं कहर केलेला आहे. छत्रपती संभाजीनगर या विभागामध्ये एकोणतीस टक्के वाढीव पाऊस पडलाय, तर बीड विभागामध्ये अठ्ठावीस टक्के वाढीव पाऊस झाला. नांदेड विभागात एकोणचाळीस टक्के तर लातूर विभागामध्ये बत्तीस टक्के वाढीव पाऊस झालाय. परभणी विभागात सोळा टक्के वाढीव पाऊस झाला, तर धाराशिव विभागामध्ये एकावन्न टक्के जास्तीचा पाऊस झालाय.